नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lakshumichapavlani या मालिकेच्या पुढील भागांमध्ये असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कला ही अद्वैतला नकळतपणे मदत करत असते हे अद्वैतच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं. कलाचा आता इथे वाढदिवस असतो, पण तो कोणाच्याच लक्षामध्ये नसतो. कला ही आता घरातली सगळी कामे करते आणि मंदिरामध्ये जायला निघते. अद्वैत हा इथे कलाला आवाज देत असतो, कारण तिचे कपडे आणि ऑफिसचं साहित्य त्याला सापडत नसतं. अद्वैत हा कलाला आवाज देत असताना तिथे रजनी काकू येतात आणि रजनी काकूंना अद्वैत म्हणत असतो की काकू, कला कुठे आहे? रजनी काकू म्हणत असतात की सकाळीच ती कुठेतरी बाहेर गेलेली आहे. सकाळी आणि मंदिरात आज असं काहीच नाही, मग ती मंदिरामध्ये का गेलेली असेल? दुसरा कोणता कार्यक्रम मंदिरामध्ये आहे का? त्यावर आता रजनी काकू म्हणत असतात की नाही, आज कोणताच कार्यक्रम नाही. मग इथे अद्वैत म्हणत असतो, मग ही खरे मंदिरामध्ये आज का गेली असेल? तीही कोणाला न सांगता अशी मंदिरामध्ये का गेली असेल? रजनी काकू म्हणत असतात की अरे, तिचं काहीतरी काम असेल त्यामुळे गेले असेल रे. आता इथे अद्वैत हा रूममध्ये येतो आणि ऑफिसला जायची तयारी करत असतो. अद्वैत इथे आता विचार करत असतो, अशी कला ही सकाळीची मंदिरामध्ये का गेली असेल? इथे आता अद्वैतचा खूप विचार केल्यानंतर लक्षात येतं की कलाचा आज वाढदिवस आहे. इथे कलाचा वाढदिवस आठवल्यानंतर त्याला खूप वाईट वाटतं, कारण त्याला असं वाटत असतं की आपण कलाला वाढदिवसाच्या शुभेच्छासुद्धा दिल्या नाहीत आणि तिने कोणाला त्याची आठवणसुद्धा करून दिली नाही. आता इथे अद्वैत विचार करत असतो, काय करू, कितीही ती आगाऊ असली तरी मनाने खूप चांगली आहे. तिने घरातल्या प्रत्येकासाठी काही ना काही केलेलं आहे. माझ्या बिझनेससाठी सुद्धा तिने खूप मदत केलेली आहे. काही ना काही सारखी माझ्यासाठी करत राहते. घरातल्यांसाठी खूप राबत असते. कधीही तिने स्वतःचा विचार केला नाही. मन मोकळेपणाने सगळ्यांची कामे केली. कोणाला काय हवं काय नको या गोष्टींचा ती खूप विचार करते आणि आज तिचा वाढदिवस आहे आणि माझ्या लक्षामध्ये नाही. मी तिला शुभेच्छासुद्धा दिल्या नाही. ज्या वेळेला मी आजारी पडलो होतो त्यावेळेला तिने खूप माझ्यासाठी धावपळ केली. मला हॉस्पिटलला घेऊन गेली. मी वाचण्यासाठी नको ते प्रयत्न केले आणि आज मी तिचा वाढदिवस विसरलो. इथे अद्वैतला सगळं जाणवत असतं की कलाला घरातल्यांची किती काळजी आहे ते. इथे अद्वैत हा मनोमन विचार करत असतो, कलाला घरातल्यांची इतकी सगळ्यांची काळजी आहे तर आपण तिच्या आयुष्यातला एक दिवस साजरा नाही का करू शकत? आता इथे अद्वैतच्या लक्षात आलेलं असतं की आपण तिचा वाढदिवस साजरा केलाच पाहिजे. आईला आवडलं नाही तरी पण आपण काहीतरी करून तिचा वाढदिवस साजरा केला पाहिजे. आता तो खाली येतो आणि घरातल्यांना सगळ्यांना बोलवतो.
आबा इथे आता अद्वितला म्हणत असतात, अद्वित काय झालं आहे, तू एवढ्या गडबडीने घरातील सगळ्यांना बोलवलेलं आहेस. त्यावर आता अद्वित म्हणत असतो की आज कलाचा वाढदिवस आहे. आबा म्हणतात, काय आज सुनबाईंचा वाढदिवस आहे? त्यावर अद्वित म्हणत असतो, हो. आबा आता म्हणत असतात की घरातील लक्ष्मीचा आज वाढदिवस आहे आणि कोणी तिला शुभेच्छा सुद्धा दिल्या नाहीत. अद्वित तू दिल्या आहेत का? अद्वित म्हणत असतो, नाही आबा, मला सुद्धा माहीत नव्हतं, मला आत्ताच समजलं. आता आबा म्हणत असतात, काय अरे तू तू तिचा नवरा आहेस ना, मग तू तरी तिला शुभेच्छा द्यायला हव्या होत्यात. इथे अद्वित म्हणत असतो की आबा मला माहीत आहे की माझी चूक झालेली आहे, पण आता आपल्याला कलाचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आबा म्हणत असतात, हो आपल्याला कलाचा वाढदिवस हा दणक्यात साजरा करायचा आहे, तू आत्ताच कामाला लाग. त्यावर अद्वित म्हणत असतो, हो आबा. त्यावर आता अद्वित म्हणत असतो की कलाचा वाढदिवस आपण आता दणक्यात साजरा करायचा. इकडे आता सरोजने सगळं ऐकलेलं असतं. सरोज म्हणत असते की अद्वित तुला आज पेढीवरचं काम नाही आहे का? पेढीवरती खूप कामं पडलेली आहेत आणि ती करणं खूप महत्त्वाचं आहे. असे छोटे मोठे वाढदिवस करायला तुला कसं काय टाईम भेटतो? इथे अद्वित म्हणत असतो, आई मला सगळं काही माहीत आहे, पण आपण घरातल्या प्रत्येकाचा वाढदिवस साजरा करतोच ना, मग आज कलाचा वाढदिवस आहे म्हटल्यावर आपण साजरा केलाच पाहिजे. ती पण या घराचा भाग आहे ना. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमला धक्का बसतो आणि त्या खूप चिडतात. त्या म्हणतात की ती मुलगी या घराचा केव्हापासून भाग झालेली आहे? अद्वित आता आईला समजावत म्हणत असतो, आई तू अशी का करतेस? तुला माहीत आहे ना कला या घरासाठी किती करते, माझ्यासाठी किती करते. आबांच्या सगळ्या गोष्टी ती लक्षात ठेवत असते. घरातल्यांच्या आवडीनिवडी ती बघत असते आणि सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत ती सगळ्यांची काळजी करत असते. तिने कधीही तिचा विचार केला नाही. मग तिच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा दिवस आहे, मग तो दिवस आपण साजरा करायला नको का? इथे आता सरोज मॅडमला अद्वितचा खूप राग आलेला असतो, पण आबांना अद्वितचं खूप कौतुक वाटत असतं. आबांना असं वाटत असतं की अद्वित हा कलाचा विचार करायला लागलेला आहे. इथे आता सरोज मॅडम म्हणत असतात की अद्वित मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अद्वित म्हणत असतो, आई मला फक्त एकदा समजून घे. पण सरोज मॅडम हा समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात, त्यांना खूप राग आलेला असतो. आता त्या तिथून निघून जातात. इथे अद्वितला आता खूप वाईट वाटत असतं. आबांना ते आता समजलेलं असतं. आबा अद्वितची समजूत काढत म्हणत असतात की अद्वित तू आता वाईट वाटून घेऊ नको, सरोजला मी समजवतो. कला ही घरातील प्रत्येकाला आनंद देण्याचा प्रयत्न करत असते आणि तिच्या आयुष्यातला हा आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे आपण पण तिचा वाढदिवस आता दणक्यात साजरा करूया. रजनी काकू आता लगेच म्हणत असतात की हो, कला ही आपल्या आवडीनिवडीचं जेवण बनवत असते, आज मी तिच्या आवडीचं जेवण बनवणार आहे. आबा म्हणत असतात की हो रजनी तू सुद्धा आता कामाला लाग. घरातील प्रत्येकजण आता तिचा वाढदिवस करण्यासाठी कामाला लागलेला असतो.
इथे अद्वैत म्हणत असतो की सोहम, मला तुझी मदत लागणार आहे. सोहम म्हणत असतो की दादा, जी मदत काही लागणार आहे ती करायला मी तयार आहे, पण वहिनीचा वाढदिवस हा आता दणक्यातच साजरा झाला पाहिजे. अद्वैत हा सोहमच्या पद्धतीने आता कलाच्या वाढदिवसाची तयारी करत असतो. इकडे अद्वैत हा आता कलाच्या घरातील आईवडिलांना फोन करतो. अद्वैत हा आता आईला फोन करून म्हणतो की आज कलाचा वाढदिवस आहे ना? त्यावर संगीता काकू म्हणत असतात की हो, पण जावई बापू तुमच्या लक्षात आहे का? आता इथे अद्वैत म्हणत असतो की मला माहीत आहे आज कलाचा वाढदिवस आहे, पण तुम्ही तिला जाणीव करून द्यायची नाही आणि तुम्ही तिला सांगायचं नाही की तुमच्या लक्षामध्ये आहे की तिचा वाढदिवस आहे ते, आणि तुम्ही सगळेजण आता इथे यायचं आहे. इथे संगीता काकू म्हणत असतात जावई बापू पण. त्यावर आता अद्वैत म्हणत असतो की मला काही माहीत नाही, तुम्ही कलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळेजण आता इकडे येणार आहात. हे ऐकल्यानंतर आता संगीता काकूंना खूप आनंद झालेला असतो. त्यांना असं वाटत असतं की जावई बापू ही कलाची खूप काळजी करत आहेत. इथे आता संगीता काकू ह्या दिनकर काकांकडे येतात आणि काकांना म्हणत असतात, आता जावई बापूंचा फोन आला होता आणि कलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांनी त्यांच्या घरी बोलवलेलं आहे आणि आपल्याला आता जायला हवं असं म्हणून आता सगळेजण खूप खुश होतात आणि त्यांच्या घरी जायला निघतात. इकडे आता कला ही मंदिरामध्ये आलेली असते, पण कलाला वाढदिवसाच्या शुभेच्छांसाठी कोणाचा सुद्धा फोन आलेला नसतो. इथे कलाला खूप वाईट वाटत असतं आणि ती विचार करत असते की चांदेकरांच्या घरामध्ये कोणाला माहीत नाही की माझा वाढदिवस आहे, पण माझ्या आईबाबांना पण माहीत नाही का माझा आज वाढदिवस आहे, ते कसे काय विसरले माझा वाढदिवस? आणि काजलसुद्धा माझा वाढदिवस विसरून गेलेली आहे आणि गुंड्या कसं काय माझा वाढदिवस विसरू शकेल? कलाला आता हा सगळा विचार करून खूप वाईट वाटत असतं आणि कला मंदिरातून घरी यायला निघते. तेवढ्यातच आता जोराचा पाऊस येतो. पाऊस आल्यामुळे कलाला कोणतीही रिक्षा भेटत नसते आणि गाडीसुद्धा भेटत नसते. आता तिला त्यामुळे घरी यायला उशीर झालेला असतो. घरामध्ये सगळेजण कलाची वाट बघत असतात, पण कला काही अजून घरी आलेली नसते. बाहेर खूप पाऊस चाललेला असतो. आता सगळ्यांना खूप कलाची काळजी वाटत असते, कारण कला अजून घरी पोचलेली नसते. कलाचे आई वडील सुद्धा घरी आलेले असतात. आता इथे संगीता म्हणत असते की माझी मुलगी कुठे असेल, अजून आलेली नाहीये, बाहेर सुद्धा खूप मोठा पाऊस चाललेला आहे. इथे अद्वैत म्हणत असतो की ही खरे तर खरंच मंदिरामध्ये गेलेली आहे, मग अजून कशी काय घरी आलेली नाही? कला नक्की कुठे असेल, ती पावसामध्ये तर अडकली नसेल ना? आता एवढ्या मोठ्या पावसामध्ये ती घरी काही लवकर येणार नाही असा अद्वैत हा विचार करत असतो. मला तिला घेऊन जाण्यासाठी आता निघावंच लागेल, कारण ती कोणत्या मोठ्या संकटामध्ये असेल तर ती माझी जबाबदारी आहे की तिला वाचवणं.
अद्वित आता सगळ्यांना म्हणत असतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी कलाला लवकरच घरी घेऊन येईल, कारण ती पावसामध्ये अडकलेली असेल. इथे सरोज मॅडमला खूप राग येतो आणि त्या म्हणत असतात, अद्वित एवढ्या मोठ्या पावसामध्ये तू कुठे जाणार आहेस तिला शोधण्यासाठी? येईल ना ती, तिचं झालं की. त्यावर आता अद्वित परत सरोज मॅडमला समजवत म्हणत असतो की ती नक्कीच पावसामध्ये अडकलेली आहे, त्यामुळे मला तिला आणावंच लागेल. हे ऐकून आता सरोज मॅडमला खूप राग येतो आणि त्यांना असं वाटत असतं की अद्वित हा पूर्ण स कलाच्या प्रेमामध्येच पडलेला आहे. अद्वित हा आता सरोज मॅडमचं काही न ऐकता कलाला घेऊन येण्यासाठी घरातून बाहेर निघतो. अद्वित हा आता मंदिराच्या बाहेर येऊन उभा राहतो, तर कला ही मंदिराच्या खाली येऊन उभा राहिलेली असते. आता अद्वित कलाला विचारत असतो, काय चाललं आहे तुझं आणि तू इथे काय करत आहे? कला म्हणत असते की मी मंदिरामध्ये आली होती. अद्वित म्हणत असतो की बाहेर पाऊस किती आहे तुला समजत नाही का? एवढ्या मोठ्या पावसामध्ये तुला मंदिरात येण्याची काय गरज होती? इथे कला म्हणत असते की माझं काम होतं त्यामुळेच मी मंदिरामध्ये आलेली होती. इथे आता अद्वित म्हणत असतो, पण पाऊस किती बाहेर आहे आणि घरामध्ये सगळी तुझी काळजी करत आहे, या गोष्टीचं तुला काहीच वाटत नाही का? आज कोणता कार्यक्रमच नाही तर तुला पावसामध्ये मंदिरामध्ये येण्याची काय गरज होती? त्यावर कला ही आता मनातली मनात म्हणत असते की आज माझा वाढदिवस आहे, माझ्या वाढदिवसा दिवशी मी देवी आईचं दर्शन घेते, मग तो कितीही पाऊस असो. आणि तुला त्या गोष्टी काय समजणार आहेत? आज तर तुझ्या लक्षात सुद्धा नसेल की माझा वाढदिवस आहे ते. कलाही आता इथे अद्वितला काही सुद्धा बोलत नाही आणि अद्वित सुद्धा जरा वेळ शांतच असतो. अद्वित आता कलाला घेऊन घरी येतो. घरातील सगळ्या लाईट बंद असतात. कला आता अद्वितला म्हणत असते, घरामध्ये कोणीच नाही का? सगळेच बाहेर गेले आहेत का? अद्वित म्हणत असतो की ते मला कसं समजणार, कारण मी तर तुझ्यासोबत होतो ना, मी तर तुला नेण्यासाठी मंदिरामध्ये आलो होतो. आता इथे अद्वितला सुद्धा माहीत असतं की कलाच्या बर्थडेसाठी सरप्राईज देणार आहेत. तेवढ्यातच घरातील सगळ्या लाईट ह्या ऑन होतात आणि सगळेजण आता कलाला शुभेच्छा देतात. कलाला हे सगळं पाहून खूप छान वाटत असतं. कलाचे आई वडील आणि काजलसुद्धा तिथे आलेली असते. त्यांना पाहून कलाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. इथे आता संगीता काकू म्हणत असतात की अगं आम्हाला माहीत होतं की तू आमच्या फोनची वाट पाहत असणार, पण हे जावई बाबूंनी कोणालाही सांगायचं नाही असं सांगितलेलं होतं, त्यामुळे मी आज तुला सकाळपासून तुझा वाढदिवस असून फोन केला नाही. कला म्हणू लागते की आई बाबा, मला असं वाटलं होतं की तुम्ही माझा वाढदिवस विसरला आहे, त्यामुळे मला खूप वाईट वाटलं होतं. कलाही आता असं म्हणून आईवडिलांचा आशीर्वाद घेते आणि आबांचा आशीर्वाद घेण्यासाठी येते. आबा आता म्हणत असतात की घरातल्या लक्ष्मीचा वाढदिवस आणि तुला असं वाटतं का की आम्ही सगळे विसरू म्हणून? खरं तर माझ्या लक्षामध्ये नव्हतं की तुझा आज वाढदिवस आहे, पण अद्वितकडून समजलं आणि असं वाटलं की आज आपल्या घरातील लक्ष्मीचा वाढदिवस आहे.
आबा आता कलाला आशीर्वाद देतात आणि कलाचं तोंड भरून कौतुक करत असतात. हे पाहून आता इथे संगीता काकूंना आणि दिनकर काकांना खूप आनंद झालेला असतो. कला ही आता सगळ्या थोऱ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेते, पण सरोज मॅडम कलाला काही आशीर्वाद देत नाहीत. आता इकडे सगळेजण कलाला शुभेच्छा देत असतात. इथे कला म्हणत असते की सगळ्यांना thank you, पण तुम्ही मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानते. तेवढ्यातच अद्वैत आता एक गिफ्ट घेऊन येतो आणि कलाला म्हणत असतो की हे घे तुझं गिफ्ट, माझ्याकडून तुला वाढदिवसाचं हे गिफ्ट आहे. कलाला आता ते गिफ्ट पाहून खूप आनंद होतो. कला म्हणत असते, काय हे गिफ्ट माझ्यासाठी आहे? त्यावर अद्वैत म्हणत असतो, हो तुझ्यासाठीच आहे. आता चांदेकरांच्या पेढीमधून अद्वैतने हे कलासाठी लॉन्च झालेलं गिफ्ट आणलेलं असतं. त्यामध्ये आता अद्वैतने हा खूप छान नेकलेस दिलेला असतो. ज्यावेळेला कला ते नेकलेस उघडते त्यावेळेला तिला पाहून तो खूप आनंद झालेला असतो. तिचे डोळे भरून आलेले असतात. तो नेकलेस पाहून इकडे नैनाला खूप वाईट वाटत असतं आणि तिचा खूप जळफळाट होत असतो. नैना ही आता मनातली मनातच म्हणत असते की एवढा महागडा नेकलेस हा अद्वैतने आता कलासाठी दिलेला आहे आणि कलाला तो शोभणार सुद्धा नाही, तिची लायकी तरी आहे का? आता इथे आबा म्हणत असतात की अद्वैत, तू तिच्यासाठी नेकलेस आणलाच आहे तर तुझ्या हाताने तिच्या गळ्यामध्ये घाल. आता अद्वैत सुद्धा आबांचं बोलणं ऐकतो आणि तिच्या गळ्यामध्ये तो नेकलेस घालायला जातो. इथे हे पाहून सरोज मॅडमला खूप राग आलेला असतो. हे सगळं पाहून सरोज मॅडमला खूप राग आलेला असतो आणि त्या तिथून निघून जाणार तेवढ्यात आबा त्यांना थांबवत असतात, पण त्या ऐकून घ्यायला काही तयार होत नाहीत. आबा म्हणत असतात की अद्वैत ठीक आहे, तिला जाऊ दे, तिला समजवतो मी, तू अजिबात काळजी करू नकोस, आपण आता कलाचा वाढदिवस धूमधडाक्यामध्ये साजरा करायचा आहे. इथे नैना आता मध्ये बोलते आणि म्हणत असते की आबा एवढं महागडं गिफ्ट फक्त तिच्या वाढदिवसासाठी दिलं आहे. त्यावर आता आबा म्हणत असतात की तुला जरा शांत बसता येत नाही का? अगं नवऱ्याने बायकोसाठी गिफ्ट दिलं तर तुझा काय एवढा जळफळाट होत आहे? तू तुझ्या नवऱ्याला सांग माझ्यासाठी सुद्धा एक गिफ्ट आणा म्हणून. इथे नैना ही राहुलकडे रागाने पाहत असते, कारण राहुलने आत्तापर्यंत नैनाला एक सुद्धा गिफ्ट दिलेलं नाही, त्यामुळे इथे नैनाला खूप राग आलेला असतो. घरातील सगळेजण मिळून आता इथे कलाचा वाढदिवस साजरा करत असतात. कलाला खूप या गोष्टींचा आनंद झालेला असतो. आता इथे कला ही आरशासमोर उभी राहून आता अद्वैतने दिलेला नेकलेस पाहत असते. तिच्या मनामध्ये आता एक विचार आलेला असतो की घरातील प्रत्येक व्यक्तीशी माझी नाळ जोडली गेलेली आहे, पण खरंच या घरामधून बाहेर जायचा माझा विचार झाला तर?
तिला या गोष्टींचा विचार करून खूप वाईट वाटत असतं, पण नेकलेसकडे ती पाहते आणि तिला त्या गोष्टीचं समाधानसुद्धा वाटतं, कारण अद्वितनं तिच्यासाठी तो नेकलेस दिलेला असतो. इथे कलाला सुद्धा जाणवत असतं की अद्वितने माझ्यासाठी पहिल्यांदाच हे गिफ्ट दिलेलं आहे. अद्वितच्या मनामध्ये माझ्यासाठी थोडी तरी जागा असेल का असा कला विचार करत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.